हॅलो गाईड, नमस्कार. तुमचे माझ्या चॅनेलवर अतिशय मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नाईन्थ स्टँडर्डची एक कविता, पहिली संतवाणी आज बघणार आहोत आणि त्या संतवाणीचे नाव आहे भेटी लागी जीवा, संत तुकाराम महाराज लिखित. तर या ठिकाणी या संत तुकाराम महाराज विठ्ठलाच्या दर्शनासाठी कशी आसुसलेले आहेत, किती आतुर झालेले आहेत, हेच या ठिकाणी आज बघणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला माझी एक रिक्वेस्ट आहे, चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आणि लाईन टू लाईन आपण जाऊया. बाजूला तुम्हाला शब्दांचे समानार्थी शब्द, कवितेच्या ओळी या ठिकाणी मी तुम्हाला देत आहे. प्रत्येक ओळीचा अर्थ आपण बघूया. तर मी अगोदर कविता रीडिंग करणार आहे. भेटी लागी जीवा लागलीसी आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, तैसे माझे मन वाट पाहे. दिवाळीच्या मुळा लेकी आसावली, पाहतसे वाटुली पंढरीची. भुकेली वा बाळ अति शोक करी, वाट पाहे उरी माऊलीची. तुका म्हणे मज लागलीसी भूक, धावूनिया श्रीमुख दावी देवा. तर अशा प्रकारे ही कविता आहे. आपण दोन दोन ओळीचा या ठिकाणी अर्थ बघूया. भेटी लागी जीवा लागलीसे आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. या ठिकाणी तुकाराम महाराज असे म्हणतात, विठ्ठल माऊलीला, विठ्ठल माऊलीची आळवणी करताना संत तुकाराम महाराज या ठिकाणी असे म्हणतात की हे विठ्ठल माऊली, मला तुझ्या भेटीची खूप आस लागलेली आहे, ओढ लागलेली आहे आणि त्यासाठी तुझ्या भेटीची मी रात्रंदिवस वाट बघत आहे. पहिल्या दोन ओळी. दुसऱ्या दोन ओळी, पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन. ज्याप्रमाणे पौर्णिमेचा चंद्रमा चकोर पक्षासाठी ते जी जीवन असते. चकोर पक्षी हा पौर्णिमेचे चांदणे खाऊन ज्याप्रमाणे जगत असतो, चांदणे सेवन करतो, जगत असतो, त्या चकोर पक्षाच्या उतावीळ मनाप्रमाणे तुकाराम महाराज म्हणतात, हे विठ्ठला, मी तुझी वाट बघत आहे, कारण तू माझा चंद्र आहे आणि मी तुझा चकोर पक्षी आहे. दिवाळीच्या मुळा लेकी असावली, पाहतसे वाटुली पंढरीची. सासरी नांदायला गेलेली सासूरवाशीण जेव्हा जी मुलगी आहे ती जेव्हा दिवाळीचा सण आल्याच्या नंतर माहेरी जाण्यासाठी ज्याप्रमाणे आतुर झालेली असते, आसुसलेली असते, त्याप्रमाणे हे विठ्ठला, तू माझे माहेर आहे आणि मी पंढरपूरला येण्यासाठी एकदम आतुर झालेला आहे. भुकेली वा बाळ अति शोक करी, वाट पाहे उरी माऊलीची. आणि म्हणून या ठिकाणी तुकाराम महाराज असे म्हणतात, भुकेले बाळ काही खायला मिळावे म्हणून जोर जोरात आक्रोश करत असते, रडत असते, आई पुढे जाऊन रडत असते. त्या त्याचप्रमाणे हे विठ्ठल माऊली, तू माझी आई आहे, मी तुझे बाळ आहे, विठ्ठल मातेची मी मनापासून वाट बघत आहे. तुका म्हणे मज लागलीस भूक. म्हणून संत तुकाराम महाराज या ठिकाणी म्हणतात, हे विठुराया, तुझ्या भेटीची मला अतिशय भूक लागलेली आहे, तुझ्या भेटीची मी अतिशय आतुरतेने वाट बघत आहे. आता तू धावत ये आणि तुझे मुख, तुझा चेहरा, तुझे तोंड मला दाखव, तुझ्या दर्शनाची आस मला लागलेली आहे. तर अशा प्रकारे संत तुकाराम महाराजांनी वेगवेगळे उदाहरणे देऊन, तुकाराम महाराजांनी वेगवेगळे दृष्टांत देऊन विठ्ठलाचे विठ्ठलाच्या दर्शनाची आस कशी लागलेली आहे या ठिकाणी आपल्याला सांगितलेले आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हा नववीच्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ होता. तर मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.